सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे कळावी बीरणें देवी विकारज्ञान लीळा क्रमांक 56. नाथोबा घोगरगावला भिक्षेला जात होते. त्याप्रसंगी गोसावी यांनी ही गोष्ट सांगितली. सर्वज्ञ म्हणाले, हो, आम्हाला पाहूनही जीवाला विकार भोगावा असे वाटते. गोसावी यांच्या कमरेला एक सुडा, डोक्यावर एक सुडा. गोसावी एका ठाकूराच्या वाड्यावर भिक्षेला गेले होते. त्या ठाकूराची पत्नी स्नान करून चौरंगावर बसून केस वाळवीत होती. तिच्याजवळ तिची दासी होती. तिने गोसावी यांना पाहिले आणि त्या दासीला म्हणाली, अग विचार या देवाला कोणी देवी आहे की नाही, देवीशिवाय देवाला कसे राहवते? असे म्हणून आमच्याकडे पाहत हातातील बांगडी फिरवी. गोसावी यांनी हाताच्या अंगठ्याच्या नखाने 2-3 वेळा तसे करून दाखविले. मग तिच्या दासीने गोसावी यांना विचारले, देव हो, तुम्हाला देवी आहे की नाही? गोसावी यांनी मानेनेच नाही असे खुणविले. मग तेथून निघाले. सर्वज्ञ म्हणाले, आम्हालाही पाहून जीवाला विकार भोगावा असे वाटते. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.